किल्ले शिवनेरी परिसर विकासाचे शिलेदार, जुन्नरचे माजी आमदार, राष्ट्रवादी काँग्रेसचे शिलेदार आणि कृष्णा खोरे विकास महामंडळाचे माजी उपाध्यक्ष आमदार वल्लभशेठ दत्तात्रय बेनके वय चौऱ्याहत्तर यांचे रविवारी अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास दुःखद निधन झाले आहे. बेनके यांचा अंत्यविधी सोमवार दिनांक बारा रोजी दुपारी चार वाजता त्यांच्या जन्मगावी हिवरे बुद्रुक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी होणार आहे. त्यापूर्वी सोमवारी बारा फेब्रुवारी सकाळी नऊ ते बारा या वेळात नारायणगाव येथील निवासस्थानी त्यांचे पार्थिव अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांचा जन्म तेवीस जून एकोणीसशे पन्नास रोजी हिवरे बुद्रुक या गावी झाला होता. शेती हा त्यांचा मूळ व्यवसाय होता. बेनके यांनी सलग सहा वेळा जुन्नर विधानसभा निवडणूक लढवली होती. त्यापैकी चार वेळा ते आमदार म्हणून निवडून आले. एकोणीसशे पंच्याऐंशी साली ते प्रथम जुन्नर विधानसभेवर निवडून आले. त्यानंतर एकोणीसशे नव्वद साली ते दुसऱ्यांदा आमदार झाले. लागोपाठ दोन पंचवार्षिक निवडणुकांमध्ये माजी आमदार बाळासाहेब दांगट यांनी त्यांचा सलग दोन वेळा पराभव केला. मात्र दोन हजार चार व दोन हजार नऊ साली पुन्हा आमदार वल्लभ बेनके जुन्नर विधानसभेवर निवडून आले होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांचे ते खंदे समर्थक होते. परखड वक्तव्य व प्रशासनावर असलेली पकड यामुळे वल्लभशेठ बेनके यांचा दरारा संपूर्ण पुणे जिल्ह्यात होता. त्यांच्या जाण्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व जुन्नरचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्या कुटुंबावर शोककळा पसरली आहे. बेनके यांच्या मागे पत्नी, तीन मुले, सुना व नातवंडे असा परिवार आहे. Baymanus परिवाराच्या वतीने वल्लभशेठ बेनके यांना भावपूर्ण आदरांजली.